काय नेमका कार्यक्रम झालाय आज? पुस्तकाचं अं, वाचनालयाचा शुभारंभ झालाय, काय नेमकी संकल्पना काय होती तुमची?
संकल्पना एवढीच होती की अ, महाराष्ट्रातली लोप पावत चाललेली वाचन संस्कृती आहे, ती जर आपल्याला वाचवायची असेल तर मुलांना वाचायला शिकवलं पाहिजे. पुढच्या पिढीला आपण सुज्ञान केलं पाहिजे आणि त्या उद्देशानं मग आपण काय करू शकतो, आपल्या हातात काय आहे, आपण आपल्या संस्थेच्या, आपण आपल्या मंडळाच्या माध्यमातून काय करू शकतो, तर आपण एक वाचनालय उभं करू शकतो, ग्रंथालय उभं करू शकतो. आणि चांगली चांगली पुस्तकं जर आपण त्याच्यामध्ये आपण त्यांना उपलब्ध करून दिली तर अ, त्यांना जर ती वाचता आली व ती जर त्यांनी वाचली तर बरंच काही घडू शकतं. म्हणजे इथे जे आम्ही आता पुस्तकं उपलब्ध करून दिलेत ती फक्त कथा, कादंबऱ्या, रहस्यकथा, अमकं तमकं असं नाही, ग्रंथ एवढंच नाही, तर आ- पुढे जाऊन आम्हाला ती U P S C, I I P S C वगैरे या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षेला लागणाऱ्या अभ्यासक्रमांची पुस्तकंसुद्धा आम्हाला ह्या वाचनालयामध्ये उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत.